इकडे आम्ही सगळेजण निघालेलो. हात कर बेटा, हाय आई, बाय करतो लगेच. हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा काहीतरी नवीन घेऊन येत आहोत आम्ही आणि त्यासाठी आज आपण निघालेलो आहोत.
ए तो मागे जर त्याला घे इकडे.
इकडे आहेत पप्पा आणि इकडे युवाश. युवाश हाय का बेटा?
इवन सायकल.
ते किंजल इकडे हाय. तर अं, आपल्यासोबत अजून पण आहेत. चला मी तुम्हाला दाखवते कोण कोण आहे आणि आपण कशासाठी गेल चाललेलो आहोत ते पण तिकडे गेल्यानंतर बघूया. तर चला आपण तर निघूया. आय! पप्पा आणि इकडे आहेत मिस्टर रोशन पाटील. चला, म्यूट झाला वाटतं आवाज.
हे काय दाबला नाही ना बापरे.
नाही ना, गेला ना.
यान युट्यूब हे चालू करून.
आणि परत एकदा आम्ही निघालेलो आहोत शोरूम मध्ये गाडी घेण्यासाठी.
रस्ता जाऊ दे ना.
तर बघूया चला कोण गाडी घेते आज.
सगळं बाहेरून चालवले.
हाय. तर इकडे सोनू मॅडम ये बेबी आता कुठे गेला हेमंत? आतमध्ये. हाय, झाली का सगळी प्रोसेस?
चालू आहे.
चालू आहे का?
तिला नव्हता प्रिंट घेऊन आला इनवॉइस काढा. मॉडेल आहे Brezza L X I C N G. ते आपल्या गाडीचा इनवॉइस होता ना, सेलिंग मध्ये लागतो आपल्याला. हा फक्त तुमच्याकडे शंभर रुपये आपले पॉकेट मला किती रुपये सांगतो द्या इकडे. हा फक्त तुमच्याकडे ठेवा. आता गाडी जो चालवणार त्यांच्या
तर काय कसली वेगळी मीटिंग भरले का? पार्टीला कुठे जायचं आता? पार्टीला <laughs> नाही, तुम्ही द्यायची असतं पार्टी. काय चाललंय?
चर्चेचा विषय.
चर्चेचा विषय. अरे वा, मोस्ट इम्पॉर्टंट चर्चा.
ती नंतर पण येईल या.
ओके.
आतमध्ये गेटमध्ये नाही होऊ शकत, इथे बाहेर थांबा.
तू
एका तासाने आम्हाला कॉफी आलेली आहे. तर बघू कप दे.
घे. अजिबातच नाही. मामी एक पुडी दे.
हे घे, टाकले का?
इसको ऐसे ऐसे
फक्त जात नाही फक्त कॉफी घेताना फक्त असं असं नाही फक्त.
बोला एकमेकाशी. मम्मी नीट बस ना एकमेकाशी. ए, बोल एकमेकांशी.
अरे साखर टाकू, साखर टाकली का तुम्ही? साखर टाकली तिखट नाही ना? नाही. बरोबर ना आला? गाडी कशी गाडी गाडीचा कलर व्हाईट पाहिजे होता मला.
हेमंत हेमंत हेमंत
ए बेर नाही तो कॉफी. हेमंत शेठ, ओ हेमंत शेठ.
फ्रेंड भारी आहे. ए, तुम्ही इकडे, तुम्ही इकडे.
बरोबर आहे. कुर्ता उर्ता घालून यायचा काही.
पाच विचारून घे पहिलं.
का घेतला?
नुसता तोंड पारून बसलाय.
तो फोन पण करायला असं काम का बेर पिले.
घाबरले तुला. नाही, आता पार्टी करायला जायचं डायरेक्ट हॉटेलवर.
कारण दुसरा लग्नामध्ये काही खर्च झाला नव्हता.
तीन दिवस पिकनिक हा मेसेज बघले ना?
त्याच्या पायी आम्ही निघून येणार आहोत.
बघला नाही का मेसेज?
अरे मग इकडं हो ना.
तुम्ही फिरलात नाही का?
तर आता गाडी घेतली नवीन.
हे
तीन दिवस आपल्या लग्नाचा खर्च वाचलेला. करोड्यांना साड्या नाही, आम्हाला साड्यांना बसून देतो, पण निदान आम्हाला तीन दिवस फिरायला तरी नाही आता. हा? मोठी बस कर बघ काय मा पन्नास सीटची बस कर.
पन्नास सीट, पन्नास सीट.
आत्याच्या पोरी, मावशीच्या पोरी, सुनाशी, मामीच्या पोरी, मामाच्या पोरी सगळे येतील.
काकांच्या पोरी.
का तुझे लग्न हाऊस नाही गेली ना, म्हणून तिकडे लग्न हाऊस करायची.
परत लगेच
परत लगीन लावू आपण तिकडे. शुभमंगल सावधान. आई मग तिला पण घेऊ.
ती विचारते मामी मी लग्नाला कुठं होतो?
तू लग्नाला
नव्हती ना, म्हणून परत करू आपण लगेच.
लग्नाला नव्हती ना पप्पा मम्मीच्या, म्हणून डबल वरात करायची.
अशा प्रकारे तेरा, चौदा आणि पंधरा ही तीन दिवसाची ट्रिप आमची फिक्स झालेली आहे. कुठे जायचं ते तुम्हाला नंतर आम्ही मेसेजवरती सांगू. आमच्या बरोबर स्टेटस बघत राहा तुम्ही.
कॉंग्रॅच्युलेशन हेमंत, ही सांगू शकतो.
अरे ते शनिवार
बाबू घेतो का?
मामा इकडे उभा आहे. अरे ते नंतर पूजा केली.
पहिला व्हिडिओ तर काढून घ्या.
तुम्हीच राहा ना पहिले. सोनू जा.
बाजूला करा.
या ना, या या ना.
जा ना लागी आवडा मारणार का या
अरे
पाठवा उडव आहे का कोणी?
अरे
पुढं पुढं हेमंत पुढं जरा.
चला.
ए थांब एक मिनिट थांब. बघ ना, अरे तिला पण घ्या. ए मम्मी माचीस आहे का बघ? कोण माचीस कोणत्या भेटेल बघ हेमंत. त्याला बघ.
टाकले टाकले घ्या स्वस्तिक काढ. इथं पण हा, ओढ वरती ओढ, खालशी ओढ, खालशी खालशी ओढ, खालशी.
होता म्हणा.
चावलं नाही इकडे आण फोन तो त्यांच्याकडे असेल ना.
काय करत?
दादा ज्ञानेश्वर दादा.
चांगले वाचीस.
दोन तीन पाकडे टाक. सांग लावायला. बंद करा.
अहो काय आम्हाला गणपती गणपती.
असते ना असते.
मस्त देतो ना ते.
मोरया मोरया.
इकडे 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 काही वाजलं पाहिजे ना.
मामी सांगितलं तसं कर. मामी कुछ तर आपण कुछ.
चावी चालवशील?
म्हणजे पाय आतमध्येच जा.
मामी जरा आपण असं जमत.
ना.
ओके.
एक दोन.
इकडे आल्यावर इकडे कर.
बस बस बस.
लवकर चुकले आम्ही आम्ही कुठे गाडी असल्या घेत ना.
दोन मिनिटं. अरे नुसती बसून जायची आवड
हाय मामा. प्रकारे मस्त की आम्ही गाडी आणलेली आहे आणि आता इकडे सगळेजण बघा काय करतात. इकडं अशी जांभूल पूर्ण कचकटून भरलेली आहे. आणि चला आता जांभळं पाडूया आपण. सोनू पडतं का जांभला?
हो.
अशा प्रकारे इथे मस्तपैकी जांभळं पाडायला घेतलेली आहेत, बघूया आपण. परली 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 चांगल्या बोले कुकू.
बघ किती पडले पहिले बघ.
काय पर्याय डायरेक्ट तिकडून व्हिडिओ काढत करत झाले. ॲक्च्युली आमच्या चार देशामध्ये कसं होतं मग तुझं कोण करेल?
आणि वापस घेतली गाडी.
पुढच्या प्लॉटला मोसम येते. हा, आम्ही सेटलमेंट केलं. क्षम्याहं प्याच केशवाय नमस्तुभ्यं परप्याच नारायणाय नमः. नाही लिंबू मिळाला ना मग आम्ही यातला एक
बाबा पण उठला.
कसं आणले सात लिंबू आणले आम्ही.
कार्यक्रम चंद्रावे सगळं जाते शुक्लांबर वैवाह नंतर लावून घे.
डबल ते बनले
प्रसादेन यंत्र विकृती आचरण समर्पयामि. मागळादीजन समर्पयामि. अमृत्वा कद्रा अश्वदय गोदा
अशा प्रकारे हेमंतच्या मुळा पूजा चालू असताना पाऊस आलेला आहे.
ताराबलं
आता मारू नाही का रुको अभी.
विद्याबलं देवलं देव लक्ष्मी
ना मुद्दा आम्ही खाणार ना, आम्ही काय केला आज आणा उद्या यायची.
ओम लम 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 देवा स्थापिता पूजकं ब्रह्मा पूजा ब्रह्मा विष्णु
नाही होत ना आणू.
आपण कुठून कर्पूर गौरम करुणावतारम संसार आतमध्ये गणपती आपण वळा नमो सर्वे पाचजणी पूर्व.
ए इकडं ए चिन्ह इकडे. का का वरती टाकू नका.
मम्मी जे
हा?
पाच जणांकडून चल, पाच जणांकडून पाच जण फोटो.
हा.
दोघी जणांच्या हाताला घ्या ना, सगळ्या हाताला सोडा.
टेको.
मामीचा हात मारते.
कष्ट नको काय.
मामी झाले का?
मामी पुसला इथे घ्या, इथं दोन्ही इकडे थांब. थोडीशी उचल दिलाय ना.
दाबा दाबा दाबा, हात घाला.
हा थांब एक मिनिट, थांब थांब. हा
हे गप्पा वाट लावली तुम्ही.
असं कर बेटा, थांब. दोन्ही हाताला असं
व्यवस्थित ते कर.
उचल मग.
लाव तिला.
थांब, मी ठेवतो हात.
थांब थांब थांब. गणपतीला तू वावली का?
नाही अहो, गुरुवारचा टाइम आहे, थांबा ना, धीरे अजून.
हा चला,
चला
इकडे इकडे.
इकडे इकडे ये, इकडे ये तुम्हाला.
Hi guys.
नारळ पडून घ्या, चला
आता जास्त फास्ट चालायला लागला हे मन.
चला चला त्या नारळ
हा
घे मन पुढे गाडी. ते सगळं
त्याची व्हिडिओ तो लगेच जाते गाडी येऊन पुरं. थांब सोनू.
ए साईट वा. ब- बसा ना कोणतरी आतमध्ये. ए,
रील तिरपाले तरी चालेल, समोर येईल त्याच्या मागे लागू नको, तिथे उभं राहतो.
जा बाबा. कुठं?
अरे साईड भाऊजी.
साईट वा उरतील.
हा विचार करू नको.
Mummy mummy
अगं.
वा साईडला नवीन
हा.
Okay okay.
पहिलं बघ ती जेवल्या ना.
क बनवले किती लोणचं असेल मम्मी? ज्याला त्याला लोणचं म्हणतं घरात तीन.